नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज चोवीस एप्रिल दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण चोवीस, पंचवीस आणि सव्वीस एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर छत्तीसगडपासून विदर्भ, मराठवाडा करत कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, तसेच बेळगावच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळेच काही मागील काही दिवसापासून विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. आता हा जो पाऊस आहे हा बऱ्याच जणांच्या अशा पण कमेंट येत आहेत, हा पाऊस कधी थांबेल? तर अठ्ठावीस एकोणतीस एप्रिलपर्यंत तरी हा पाऊस थांबेल असं काय वाटत नाही आहे. भाग बदलत हा पाऊस अठ्ठावीस एकोणतीस एप्रिलपर्यंत सक्रिय राहण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. त्यानंतर सध्याच्या म्हणजेच सकाळी दहा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर थोडंफार पुणे जिल्ह्यात बारामतीच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. सातारा जिल्ह्यातसुद्धा खंडाळा, लोणंदच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे उत्तर भाग, त्याच्यानंतर जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या म्हणजे सकाळी दहा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये सक्रिय आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजे चोवीस एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस एप्रिलचा. तर आज थोडंफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता ही बुलढाणा, अकोला, जालना, बीड, अहमदनगरचे पूर्व भाग, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर या सर्व पट्ट्यातून आज म्हणजे चोवीस एप्रिल रोजी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक असा नसेल, या जिल्ह्यातून सर्वत्र असा सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. याच्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून रात्रीच्या वेळी किंवा मध्यरात्रीच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे चोवीस एप्रिलसाठी दिसत आहे. यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगरचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील.
उर्वरित नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता नाही आहे. नाशिकच्या पश्चिम भागात घाटभाग आहे, नाशिकचा पश्चिम घाटभाग स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर पावसाची शक्यता राहील, अन्यथा पावसाची शक्यता काय नाही आहे. इकडे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. मात्र या जिल्ह्यातून आज उष्णतेच्या लाटेचा अलर्ट आहे. या जिल्ह्यातून आज तापमान व गरमी जास्त प्रमाणात राहील. तर हा झाला आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सव्वीस एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा अकोला, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, सोलापूरचे उत्तर भाग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सव्वीस एप्रिलसाठी आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या सर्व पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच या भागात सुद्धा यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. पण जी पावसाची तीव्रता आहे ती या जिल्ह्यातून जास्त राहील. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना या पट्ट्यातून जास्त राहील. उर्वरित विदर्भ, दक्षिण पश्चिम मराठवाड्यातील हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील. नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता ही नाही आहे. नाशिकच्या पश्चिम घाट भागात पाऊस झाला एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होऊन तर राहील, अन्यथा स्थानिक ढग नाही निर्माण झालं तर पावसाची शक्यता दिसत नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत उद्यासुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर सव्वीस एप्रिलला हा पाऊस थोडाफार उत्तर महाराष्ट्रात जाण्याचा अंदाज आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे या सर्व पट्ट्यातून सव्वीस एप्रिलला थोडंफार पावसाचं वातावरण होईल. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सव्वीस एप्रिलसाठी या भागातून राहील. उर्वरित वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सव्वीस एप्रिलसाठी आहे. मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे पावसाची शक्यता दिसत नाही आहे सव्वीस एप्रिल रोजी. पण जर काय बदल वाटला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता सव्वीस एप्रिलसाठी नाही आहे.
त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे चोवीस एप्रिलसाठी कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तसेच सांगली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, यवतमाळ, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. तसेच ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग उष्ण रात्र किंवा उष्णतेचे लाट, तापमान जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. उर्वरित हवामान खात्याने बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे, पण आपल्या अंदाजानुसार या जिल्ह्यातून आजसुद्धा पावसाची शक्यताही राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या जिल्ह्यात आज आणि उद्या जर पाऊस झाला तर आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट या आय डीवर व्हिडिओ काढून नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.